श्री स्वामी समर्थ. स्वामी तुला आज सांगत आहेत, काळजी करणे थांबव. जे तुझ्या भाग्यात आहे ते तुला मिळणारच. जगण्याला धार आहे, जीवनाला आधार आहे. आम्ही सोबत असताना कशाचा भार आहे? खरा भक्त देवापासून आणि देवभक्तापासून वेगळा होत नसतो आणि आम्ही होऊ देत नाही. अरे माझ्या बाळा, अवघ्या जगाची शक्ती आपल्याकडे आहे आणि आपण मात्र डोळ्यावर हात ठेवून बसतो आणि म्हणतो काळोख आहे. स्वतःला दुर दुर्बल समजू नकोस. समज समजणार तर तसेच राहणार. स्वतःला समर्थशाली समज, मग समर्थशाली बनशील. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला मिळतील. कोणत्याही अर्थहीन प्रश्नांसाठी तुमचे शांत राहणे हेच चांगले उत्तर आहे. कितीही वाईट परिस्थिती असू दे, त्याला जिंकण्यासाठी तुमचे एक स्मित हास्य पुरेसे आहे. म्हणून नेहमी शांत राहा आणि आनंदी राहा. स्वामी म्हणतात, आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. माणसाकडे बुद्धी आहे, ताकद आहे, स्मरणशक्ती आहे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी जे जे लागते ते सर्व देवाने दिलंय. आता या सर्वाचा वापर करून ही यश नाही मिळवलं तरच आम्ही येणार ना. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. भाग्यवान ठरशील. गोड गैरसमज हे गोड पदार्थापेक्षा गोड असतात. गोड पदार्थ अंगाला लागतात, पण गोड गैरसमज माणसाचे भारी नुकसान करून जातात. भिंतीमधल्या प्रत्येक विट विटीला हेच वाटते की ती पूर्ण भिंत तिच्यामुळे उभी आहे, पण असे नसते. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात बारीक सीमा रेषा आहे. देव आहे ही श्रद्धा, देव माझं भलं करेल ही श्रद्धा, आणि देव आहे मी त्याला काही दिलं तरच तो माझं भलं करेल ही अंधश्रद्धा. अरे पहिला चटका बसला ते तुझे भोग होते आणि नंतर जो थंडावा जाणवला ते तुझ्याच निरागस निरापेक्षित भक्तीचे फळ. जशी जशी भक्ती वाढत जाईल तसे तसे भोग कमी होत जातील. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तेथून साथ देतो मी.
तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. जर का तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरवलेले मन, दुःखी मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जे काही करत आहात ते तुम्ही करू शकता. देव हा सर्व गोष्टींचा समुच्चय आहे आणि त्याची प्रतिमा तुमच्या आत आहे. तो काहीही करू शकतो आणि तुम्हीही करू शकता. जर तुम्ही स्वतःला त्याच्या अतुलनीय स्वभावाने ओळखायला शिकलात तरच तुमच्या लक्षात येण्याआधी आयुष्याचा छोटा काळ निघून जाईल. दैवी आनंदाची कापणी करा, जी काहीही हिरावून घेऊ शकत नाही. ते अशक्य नाही. तुम्ही फक्त स्वतःला असे समजायला लावले आहे की ते अशक्य आहे. देवाची शक्ती तुमच्या आत आहे. म्हणून जेव्हा तुमचे मन तुम्हाला एखादी गोष्ट सांगते की ते करता येत नाही, तेव्हा त्या विचाराला म्हणा, बाहेर पडा, ते करता येईल. त्या घाबऱ्या मनाला ओरडून सांगा, तुम्ही आजच्यापेक्षा उद्या वाईट सवयींशी लढण्यास अधिक सक्षम व्हाल. कालच्या चुका आजच्या चुका का जोडायच्या? कधीतरी देवाकडे वळावेच लागते, मग ते आत्ताच केलेले बरे नाही का? फक्त स्वतःला त्याला द्या आणि म्हणा, प्रभू खोडकर आणि चांगला, मी तुझा मुलगा आहे, तू माझी काळजी घेतली पाहिजेस. तुम्ही प्रयत्न करत राहिल्यास सुधारणा कराल. जागे व्हा, तुझी सर्व पृथ्वीवरील तहान कायमची क्षमणार आहे. माझ्या मुला उठ. क्रिया योगाद्वारे देवाच्या राज्यात तुमची दीक्षा घ्या. सुंदर आयुष्याच्या प्रवेशद्वारावर चार द्वारपाल आहेत, ते म्हणजे शांती, विचार, संतोष आणि सत्संग. ज्ञानी साधकाने यापैकी किंवा किमान एकाची मैत्री जोपासली पाहिजे. सर्वोच्च ध्यान म्हणजे कशाचाही विचार न करणे. जर तुम्ही एक क्षणही विचार न करता राहू शकत शकलात तर महान शक्ती येईल. अनुभव घेऊन पहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.